कॅफेच्या साळसूद बॅनरखाली तरुण तरुणींना प्रायव्हसी देणारा व्यवसाय नाशिक शहरात फोफावलाय. विशेषतः कॉलेज रोड, गंगापूर रोड याच भागात प्रोफेशनल म्हणून मिरविणाऱ्या धंदेवाईकांनी हा गोरखधंदा सुरू करून या शहराची संस्कृतीच बिघडवली आहे. बदलत्या काळात बदलणाऱ्या संस्कृतीत बेफान झालेल्या या युवा पिढीला संस्कृती आणि परंपरा यांचं कुठलंही दायित्व राहिलं नाहीये. तर आमदार देवयानी फरांदे यांना विद्या विकास सर्कल भागात मोगली कॅफेमध्ये तरुण तरुणींना स्वैराचार करण्यासाठी उद्योग सुरू असल्याची माहिती मिळाली आणि त्यांनी स्वतः या मोगली कॅफेमध्ये येऊन छापा टाकला. हे वृत्त समजताच पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी इथला आखो देखा हाल पाहून पुढील कारवाई केली. आमदार देवयानी फरांदे यांनी पोलिसांच्या उदासीन धोरणाला या प्रकरणी जबाबदार धरलंय.
आणि काय नेमकं तुम्हाला?
अतिशय गंभीर अशी ही गोष्ट आहे. नाशिक शहरामधलं गंगापूर रोड विद्याविकास सर्कल जो अतिशय नावाजलेला भाग गणला जातो, त्या भागामध्ये मोगली कॅफे नावाचा हा कॅफे चालू होता आणि त्याच्यामध्ये मुला मुलींना कपल्सला जवळपास भाड्याने काही तासांसाठी काही भाग ह्या हॉटेल्समध्ये दिला जात होता. मला ह्या गोष्टीची मला कळल्यानंतर मी स्वतः ह्या ठिकाणी मी स्वतः धाड टाकली आणि त्याच्यामध्ये मला अतिशय वाईट अशा गोष्टी ह्या ठिकाणी आढळून आल्या. नाशिकची संस्कृती बिघडत आहे. नाशिक शहर पोलिसांनी ह्या विषयावरती तातडीने काम करायला पाहिजे आणि गंगापूर पोलीस स्टेशन असेल, सरकारवाडा पोलीस स्टेशन असेल, ह्यांच्या हद्दीमध्ये हे सगळे विषय असे चालू असताना ह्याच्यावरती आजपर्यंत कारवाई झालेली नाही आहे. मी नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तांना भेटून ह्या सगळ्या विषयांमध्ये शहरामध्ये अशा पद्धतीचे अनेक ठिकाणी हे व्यवसाय असे चालू आहे आणि एकूणच नाशिकची संस्कृती बिघडवण्याचं काम चालू आहे. कॉलेजेसमध्ये देखील मुला मुलींच्यासाठी जो अटेंडन्स जो आहे हा कंपल्सरी करायला पाहिजे. विद्यापीठाचे नियम आहे की एटी पर्सेंट अटेंडन्स कंप्लीट असल्याशिवाय विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसलं दिलं जात नाही. परंतु ह्या सगळ्याच गोष्टी मला असं वाटतंय की महाविद्यालयांपासून देखील त्या गोष्टी पाळल्या जात नाही, बारकाईने त्याच्यावरती लक्ष दिलं जात नाही आहे का का कारण हे जे मुलं कॉलेजेसमध्ये येतात ती मुलं मुली कॉलेजेसमध्ये न जाता अशा पद्धतीने हे करतायत आणि त्यांचा वैयक्तिक व्यक्तिगत जीवनामध्ये कोणाच्या डोकावण्याचा हा अजिबात प्रयत्न नाही. त्यांना त्यांचं व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य निश्चितच आहे, परंतु अशा पद्धतीने कॅफे चालवून ही शहराची संस्कृती बिघडवण्याचं काम चाललं आणि ह्या भागाला देखील गालबोट लावण्याचं भा काम चालू आहे.
अशा गोष्टी शहरात ठिकठिकाणी खुलेआम सुरू आहेत. सामाजिक आणि राजकीय संस्था, त्यांचे पदाधिकारी मात्र स्वतःची उन्नती करण्याच्या प्रयत्नात मशगूल आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.